हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, आयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री नऊ वाजून सोळा मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सकाळी आठ वाजून दहा मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून सोळा मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीसाठी पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील, चंद्र तूळ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे भानुवासरे विशाखा नक्षत्रे साध्य योगे वनिस्करण युक्तायाम एकादशी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. तरी देखील या चातुर्मासामध्ये आपल्याला काही हिंदू लोक विवाह लाव लावतात. तर अशा वधूवरांचे जीवन जे आहे, वैवाहिक जीवन, हे सुखी असू शकेल का, जे मुहूर्ताविना लग्न लागलेलं आहे? तर नक्कीच नाही मित्रांनो. तेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण मुहूर्ताशिवाय कुठलेही शुभमंगल कार्य करत नाही. जे करतात ते नंतर पश्चाताप करतात मित्रांनो. तर तो पश्चातापाची वेळ येऊ नये म्हणून हा माझा पंचांगाचा खटाटोप मुहूर्तासाठी असतो मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपल्याला करता येईल. इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करता येणार नाही. यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला विधिवत करायची, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि देवकाळामध्ये करायची. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल शिवलिंगाची स्थापना देवघरामध्ये तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे आणि त्यानंतरच आपण निर्णय घ्यावा शिवलिंग स्थापन करायचे किंवा नाही, कारण त्या नियमांचे पालन आपल्याकडून व्हायला हवे. आणि महत्त्वाचा नियम असा की शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दररोज त्यावर रुद्राभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. जर आपण घेणार नसेल तर अशी शिवलिंग जे आहे हे खंडित मानल्या जाते आणि त्याचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळतच नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, करू नका. कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, दिन विशेष म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आजचा, देवशयनी एकादशी. भगवान विष्णू हे नागशय्येवर विश्राम करत असतात आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत. तेव्हा चातुर्मासाला आजपासून सुरुवात होत आहे मित्रांनो. तो एकादशी संबंधीचा माझा व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. आणि या चातुर्मासामध्ये आपण कुठले नियम पाळायचे आणि कुठले टाळायचे यासाठी पण दोन व्हिडिओ आहेत, तेही आपण पाहू शकता मित्रांनो. त्यानुसार आपण आपली चातुर्मासाची वाटचाल करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. पंढरपूर यात्रा देखील आज मोठ्या संख्येने, भक्तांच्या संख्येने होत आहे मित्रांनो. कारण वेगवेगळ्या ठिकाणून ज्या काही दिंड्या त्या ठिकाणी पोहोचल्या आहेत भक्तमंडळीच्या, या सर्वांचा मिळून त्या ठिकाणी एक प्रकारे मोठा मेळावा आज भरत असतो मित्रांनो. आपल्याला जाणे शक्य असेल तर अवश्य जाऊ शकता, अन्यथा घरीच आपण भगवंताचे दर्शन घेऊ शकता मित्रांनो. सावता माळ्यासारखे संत सावतामाळी हा एकमेव उदाहरण यामध्ये आहे की यांनी कधीही दिंडीमध्ये भाग घेतला नाही, पण त्यांना त्यांच्या मळ्यामध्ये पांडुरंग स्वतः चालत आले मित्रांनो. ते यापासून आपण काय शिक्षा घ्यायची ती घ्या मित्रांनो. मित्रांनो, सकाळी आठ वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे आपल्याला महत्त्वाची कामे या काळामध्ये करायची नाही. धार्मिक विशेष कामे करू शकता आपण, पण महत्त्वाची ऐहिक सुखाची जी कामे ती करू नका, त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे.
एकादशी श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. जर आपले आई किंवा वडील या तिथीला आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री नऊ वाजून सोळा मिनिटानंतर दग्ध योगाला सुरुवात होत आहे. तसेच रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटानंतर मृत्यू योगालाही सुरुवात होत आहे. तर हा दग्ध योग आणि मृत्यूयोग हा जनन शांती संबंधी आहे. तर या काळामध्ये जे काही बाल बाळे जन्म घेतील त्यांची जनन शांती आपल्याला बाराव्या दिवशी करावी लागते घरी त्यांच्या निवासस्थानी विधिवत पंडिताच्या माध्यमातून. अन्यथा पुढे जाऊन आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटना ज्या तीव्रतेने येत असतात त्या थांबत नाही मित्रांनो. म्हणून ही जनशा जनन शांती सांगितलेली असते शास्त्रामध्ये आपल्या. मित्रांनो, रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटांनंतर गभाड योग देखील आहे. हा गभाड योग म्हणजे आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा करून देणार असतो. या काळामध्ये आपण जे काही काम कराल त्याचे फायदे आपल्याला अनेक पटीने मिळू शकतात. आपण अनुभव घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपल्याला सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आपण करत आहात तेच आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे या दीड तासाच्या काळात आपण महत्वाची कामे शक्यतो टाळायचीच आहे मित्रांनो. ते इतर वेळेत करा जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत व वक्री ग्रह सध्या कोणी नाही मित्रांनो. गुरुग्रह अस्तंगत होता कालपर्यंत, तो आजपासून उदय पावत आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.